हा, 2 जुलै 2024.
हो हो.
आज पण बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे आणि आणखीन उद्या असाच पाऊस चालू राहणार सध्या भाग बदलत. सरी उसरी येत राहतील समजा काही काही ठिकाणी.
हो हो.
आणि 4 जुलै ते मग 10-11 खूप पाऊस पडेल. त्याच्यामध्ये 8, 9, 10, 11 जास्त पडणार आहे. आणि ह्या 2-3 दिवसात पण 4 तारखेपर्यंत दररोज पण सरी उसरी येते, पण चांगला पडेल.
हो हो. तर साहेब 4 तारखेपासून तुम्ही जे मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं मग 4 तारखेपासून 8 पर्यंत.
हो, 4 पासून तर मग 11 पर्यंत चांगलाच पाऊस पडणार, मग जोरदार राहणार ते जरा.
हो हो.
मग जिथं नाही पडला तिथं सुद्धा पडून जाईल ते पाऊस.
हा, आता काही
आणि त्याच्यानंतर 8, 9, 10, 11 मग जरा जास्त राहील जरा 7, 8, 9, 10, 11.
हम्म. तर साहेब आता जे सोडलेले भाग आहे त्यांच्या ह्याच्यात त्या त्या भागात होईल का?
तिकडे सुद्धा पडून जाईल समजा.
हो ना, कारण की आता म्हणजे थोडी जादा का नाही होणार पण थोडेच भाग सोडलेले पावसातून.
हां हां.
हा, तर तसं तुम्ही सांगेलप्रमाणे सोलापूर असो किंवा बीड असो, यवतमाळ असो, नागपूर हे पूर्व विदर्भातील जिल्हे असो, पश्चिम महाराष्ट्राला ते सर्व काही बेतलेच आहे, परंतु मराठवाड्यातील म्हणजे खूप म्हणजे बहुतांश कमी भाग सोडला पावसाने.
मग आता काही भागात जे राहिलं ते आज बऱ्याच ठिकाणी पडला, म्हणजे काल पण पडला, आज पण पडला.
हो ना, हो ना. नाही, भरपूर पडू लागला आहे साहेब. याचं कारण काय असू शकतं बरं का? हे पाऊस म्हणजे काही ठिकाणी पडू लागला, काही ठिकाणी नाही पडू लागलाय.
पण यंदाचं पिकं जोरात आहेत ना, पेरण्या लवकर झाल्या, लागवडी कापसाच्या लवकर झाल्या. जितक्या लवकर लागवडी लवकर होतील तितके उतार जास्त होतील पिकाला. सातारा सांगलीकडे काही भाग असा आहे की तिकडे पेरण्या करू देईना काही लोकांना.
तिकडे न्यूज पण पाहिले साहेब मी, भरपूर तिकडला पाऊस चालू आहे सातारा.
तिकडे म्हणजे तिकडे वापसा व्हायना काही ठिकाणी, लयच म्हणजे हे झालंय.
हो
आणि काहीला पेरायला म्हणजे पाऊस कमी आहे, कोणाला पाऊस पाहिजे, म्हणजे सगळं चित्र असतं याच्यात. उन्हे कमी जास्त भाव जो असते तर कोणाला नको वाटते, कोणाला पाहिजे वाटते.
हो
ज्याला खत पेरायचं त्याला वाटतं येऊन पावसानं, खुरपणावाल्याला वाटतं येऊन पावसानं, आणि ज्यानं खत पेरला त्याला वाटतं यावा. हे दोन्हीचे असतात. मग काय होते, पडला तरी हे आनंदी होते, नाही पडला तरी नाराज होते. हे सगळ्या दोन्ही अशाच बाजू असतात पावसामध्ये.
हो हो. तर साहेब याचं काही काय रिझन?
आणि तरी पण तुम्ही बघा, मी एक तारीख सांगत असतो बघा दरवर्षी
हो.
27, 28, 29, 30 तर ते पडलाच पाऊस आता. आता याच्यानंतर 10 जुलै ते 15 जुलै दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस पडतोय, ही कायमचं ठरलेलंच आहे ते.
हा,
त्याचे वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला एक बरं का समजा, त्या 10 जुलै ते 15 जुलैचं 10, 11, 12, 13, 14, 15 5 दिवस म्हणजे ना कोणी पाऊस सांगू न सांगू त्या 5 दिवसात पाऊस पडते.
हो ना. तुम्ही मागं पण सांगितलं पडतो म्हणजे पडतो समज ते तिथं फिक्स.
ते कारण सांगतो तुम्हाला. दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी असते माहिती आहे का? यात्रा कधी 8 जुलैला येते, कधी 9ला येते, कधी 10ला येते ना कधी 11ला येते.
हो.
मग आपले पूर्वज काय म्हणते तर पंढरपूरची यात्रा पडते की पाऊस येते, ती तारीख 10 जुलै ते 15 जुलै.
हा हा.
त्याच्यानंतर आणखीन एक तारीख आहे बघा, 17 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर, 17, 18, 19, 20, 21 सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येतोच.
हो
कोणी सांगितलं नाही सांगितलं तरी तिथं पडणार त्या 17 ते 21 मध्ये येतोय.
हो
त्याच्यानंतर आणखीन एक तारीख सांगतो, 2 डिसेंबर ते
हो.
7 डिसेंबर.
2 पासून 7 पर्यंत का?
हो, 2 ते 7 डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये जरा विजेच्या कडकडाचा पाऊस पडतोय. आणखीन एक तुम्हाला एक तारीख सांगतो.
हो, सांगा साहेब. हॅलो हॅलो.
दरवर्षी 22 फेब्रुवारी ते 10 मार्च महाराष्ट्रामध्ये गारपीट होते. पण काय होतं, दरवर्षी कधी कधी भाग बदलत राहते. समजा एखाद्या समजा आता यावर्षी मराठवाड्याकडे झाले, कुठं दुसऱ्या वर्षी पश्चिम महाराष्ट्रात होईल, तिसऱ्या वर्षी असं भाग बदलत होते. 22 फेब्रुवारी ते 10 मार्च दरवर्षीचा गारपिटीचं ठरलेलंच आहे.
हो.
म्हणजे त्या टायमात पाऊस येते हे ठरलेलंच आहे. गारपीट होती. आणि गारपीट नेमकी कुठं होती तुम्हाला एक सांगतो.
हो.
याच्या 15 वर्ष गेले मला अभ्यास करायला गारपीट.
हा.
समजा एखादी नदी असेल, बघा, ऑब्झर्व करा, सगळ्यांना निरीक्षण करा.
हो ना.
एखादी नदी असेल, त्या नदीच्या बाजूला इकडून 1 किलोमीटर आणि इकडून 1 किलोमीटर त्या एरियात गारपीट होती.
तिथे काय रे?
एखादा डोंगर, हा एखादा डोंगर असेल तर डोंगरावर गारपीट होती, काय जमिनीवर गारपीट होणार नाही. डोंगरापासून 1 किलोमीटर अंतर आणि काळी जमीन असली ना तिथं होणार नाही.
तर साहेब आता जे राहिलेले जिल्हे समजा आता म्हणजे राहिलेला भाग आहे त्याच्यात नक्की होईल का पाऊस?
हो, आता सध्या ना याला चालू आहे, आता पुसदला चालू आहे पाऊस, आता इकडं बीडला चालू आहे, आमच्या इकडे परभणी चालू आहे, घनसावंगी इकडे चालू आहे, म्हणजे जिंतूरकडे चालू आहे, बऱ्याच ठिकाणी चालू आहे सगळे पाऊस.
इकडे जालन्यात पण चालू आहे साहेब, परंतु जे राहिलेले भाग आहे ना फक्त त्याच भागात नाही.
आता नगर खूप पाऊस झाला आज, नगर आळेफाट आहे, म्हणजे तिकडे गेलतो मी आज.
हो. नाशिकच्या पट्ट्यात पण बऱ्याच भागात पाऊस झाला म्हणते.
हो झाला, हो.
हो.
उलट यावर्षीचं सीझन खूप चांगलं. मी म्हणून यावर्षी पाऊस बंद होणारच नाही, चालूच राहणार.